गावंडबाग येथील फुटबॉल टर्फमध्ये खेळत असताना अचानक आलेल्या वाऱ्यामुळे पत्रे उडून मोठा अपघात झालाय. या दुर्घटनेत 2 जण किरकोळ आणि 5 जण गंभीररित्या जखमी झालेत. जखमींना त्वरित बेथनी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार खेळाडू फुटबॉल टर्फमध्ये खेळत असताना अचानक आलेल्या वादळामुळे पत्रे उडाले. त्यामुळे अनेक खेळाडूंना गंभीर जखमी होण्याची घटना घडली आहे. स्थानिक लोकांनी त्वरित मदतकार्य सुरू करून जखमींना बेथनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दुर्घटनेची माहिती मिळताच आमदार PratapSarnaik त्वरित हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी जखमींची विचारपूस करून त्यांना आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान हॉस्पिटल प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार जखमींची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असून अपघाताच्या कारणांची चौकशी सुरू आहे.
गावंडबागला एक फुटबॉल टर्फ आहे. त्या ठिकाणी ही मुलं नेहमीप्रमाणे सराव करत होती. मॅचेस फुटबॉलच्या त्या दरवेळेस दररोज खेळत असतात. तर बाजूला रौनक पार्क फेज 2चं एक इमारत आहे. त्या इमारतीच्या वरती जी पाण्याच्या टाकीला लागून एक पत्र्याची शेड होती, ती वादळी वाऱ्यामुळे उडून त्या ग्राउंडवर आली आणि मुलांवर आदळली आणि प्रामुख्यानं 7 मुलं जखमी झाले. 4 मुलं साधारणतः थोड्याफार प्रमाणात त्यांना मार लागलेला आहे, पण 3 अत्यवस्थ आहे. तर त्यांना पूर्णतः मदत सहकार्य करावं अशी विनंती मी हॉस्पिटलच्या प्रशासनाला केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर ही घटना घडलेली टाकलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हॉस्पिटल प्रशासनाला सूचना द्यायला सांगितलं की ज्या मुलांच्या पालकांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. जेवढे मोठ्यात मोठे सर्जन काही जर ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर त्यांनी मागून घ्यावे आणि ह्या ठिकाणी सगळी व्यवस्था करावी. त्यामुळे पालकांनी घाबरण्याचं कारण नाही. शासनाच्या वतीने आणि ह्या भागातील नगरसेविका वर्षा सरनाईक व आमदार म्हणून सर्वतोपरी पालकांच्या बरोबर आहोत. आणि जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सगळं सहकार्य या विद्यार्थ्यांना आणि प्रामुख्याने या खेळाडूंना आणि त्यांच्या पालकांना करण्याची भूमिका आमची राहील.
सर, अनेक ठिकाणी पावसामुळे झाडं कोसळली.